ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
हे तुम्ही बघा, मी माझ्या वार्डात बघतो. कसं आहे, अध्यक्षपद काँग्रेस कमिटी वाऱ्यावर सोडून फक्त प्रभाग पंधराच हा टार्गेट पुढं सर्व ही जी परिस्थिती झाली या सर्वांचा कारणीभूत अध्यक्ष. अजून मला थोडा वेळ द्या, अजून मी तुम्हाला मला बोलणारच आहे, मी बोलणारच होतो, पण अजून काही माझ्याकडे प्रूफ यायचे, ते झाल्यावर एकदम ठामपणे मी बोलणार.
आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना अनेक कार्यकर्ते, अनेक माजी महापौर असतील, अनेक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असतील, त्यांचं म्हणणं एवढंच आहे की आपण कुठेतरी कमी पडतो आणि त्याच्याकरता सोलापुरातलं काँग्रेस पक्षाचं जे नेतृत्व आहे, अध्यक्षपद, हे अध्यक्षपद बदललं पाहिजे असं त्यांचं सगळ्यांचं म्हणणं पडलेलं आहे. तर याबाबत पक्षश्रेष्ठीला देखील आम्ही त्यांच्या कानावरती या गोष्टी घातलेल्या आहे. एकटी सुमन जाधवने फक्त स्टेटमेंट दिलं याच्यावरती, बाकी कुणीच स्टेटमेंट दिलं नाही. अध्यक्षांचं काम होतं त्यावेळी, त्यांनी अशा पद्धतीनं चुकीचे स्टेटमेंट जेव्हा एखाद्या आपल्या खासदारावरती येतात तेव्हा त्या ठिकाणी तुटून पडलं पाहिजे, त्यांनी माफी मागायला लावली पाहिजे होतं. एका भगिनीला या खासदार ठिकाणी जयकुमार गोरे साहेबांची बहीण असली असते तर त्यांनी बोलले असतं का असं? माझा त्यांना सवाल आहे.
अजून काही मुद्दे किंवा काही मला अजून थोडे प्रूफ पाहिजे, ते झाल्यावर मी स्वतः जसं आमदारांनी इथं बोलवलं, मी सुद्धा माझ्या ऑफिसमध्ये बोलून अध्यक्षांनी काय काय केलंय, कसं माझा पराभव झाला आणि त्यांनी कुठं कुठं मॅनेज झाले अध्यक्ष, जरा डिटेल जरा येऊ दे, मी सर्व सर्वांना बोलतो.
हा झाला इलेक्शनचा मुद्दा. तर पक्षीय राजकारणामध्ये चेतन नरोटे हे अध्यक्षपदाला योग्य नाही किंवा त्यांच्या कामाची पद्धत योग्य नाही असं तुम्हाला वाटतं? तुम्ही त्यांच्या मताशी सहमत आहात का?
नाही साहेब, ह्यांनी जे बोलले सर्वातर्फेच बोललेले, व्यक्तिगत त्यांच्यासाठी नाही, सर्वांचे जे मत आहे ते आमदार साहेब इथं मांडलेलं आहे.
तुमचं काय मत आहे?
माझं मत असं आहे की साहेब आणि ताई सर्व अध्यक्षालाच द्यायला लागले, आमदारकी असू दे, काम शहर अध्यक्ष असू दे, तिकीट असू दे. माझं एवढं मत आहे की अध्यक्ष यावेळेस उभारायला नको होते. त्यांनी सर्व शहराची त्याच्यावर त्यांच्यावर जबाबदारी होती, तिने एकाच प्रभागामध्ये अडकून बसले, तुम्हाला माहित आहे. ठीक आहे, त्यांच्यावर सर्वांच्या म्हणजे बारकाईने नजर होती किंवा अध्यक्षावर टार्गेट होता, तर त्यावेळेस तिने सर्वांना कुणाल नाही तर कुणाला तरी पक्षाची जबाबदारी द्यायला पाहिजे होती अध्यक्षांची.
यलदुल्ला सर होते, निंबर्गी सर होते, शाकोते साहेब होते. हे तुम्ही बघा, मी माझ्या वार्डात बघतो कसं आहे, अध्यक्षपद काँग्रेस कमिटी वाऱ्यावर सोडून फक्त प्रभाग पंधरा हा टार्गेट पुढं सर्व ही जी परिस्थिती झाली या सर्वांचं कारणीभूत अध्यक्ष. अजून मला थोडा वेळ द्या, अजून मी तुम्हाला मला बोलणारच आहे, मी बोलणारच होतो, पण अजून काही माझ्याकडे प्रूफ यायचे, ते झाल्यावर एकदम ठामपणे मी बोलणार आहे.
काँग्रेसचं परिस्थिती या शहरामध्ये आपण पाहतोय की केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्य आलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्य आलं मित्रपक्षांना मिळून. आज महा सोलापुरात देखील आज या ठिकाणी काँग्रेसला पिछेहाट झालेली आहे. मनाला वाईट वाटतं की काँग्रेसचे आमचे कार्यकर्ते आमचे आम्ही कुठे कमी पडलो याचा आम्ही विचार करीत आहोत. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना अनेक कार्यकर्ते, अनेक माजी महापौर असतील, अनेक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असतील, त्यांचं म्हणणं एवढंच आहे की आपण कुठेतरी कमी पडतो आणि त्याच्याकरता सोलापुरातलं काँग्रेस पक्षाचं जे नेतृत्व आहे, अध्यक्षपद, हे अध्यक्षपद बदललं पाहिजे असं त्यांचं सगळ्यांचं म्हणणं पडलेलं आहे. तर याबाबत पक्षश्रेष्ठीला देखील आम्ही त्यांच्या कानावरती या गोष्टी घातलेल्या आहेत. तर जोपर्यंत ह्या गोष्टी लवकर होत नाही तोपर्यंत काँग्रेस परत एकदा उभारी घेऊ शकणार नाही असं आम्हाला वाटतं. कारण आमदारकीच्या निवडणुकीमध्ये त्यावेळी अध्यक्षांना कोणाला तरी प्रभारी करा आणि सगळ्यांना त्या ठिकाणी मदत होईल असं सांगितलं होतं, पण ते राहून गेलं. परवा कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये देखील ही यंत्रणा व्यवस्थित राबली गेली नाही. आता आरिफ शेख साहेब इथं आहेत, आपण बघतोय अध्यक्ष आले पण त्यांना माजी महापौर असून त्यांना त्या ठिकाणी ते पडले. सांगायला वाईट का वाटतं की फक्त दोन नगरसेवक आले. काँग्रेसच्या इतिहासामध्ये आजपर्यंत सगळ्यात कमी आलेले हे फक्त दोनच नगरसेवक आहेत. तर शेवटी नैतिकता आहे, नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून ज्यांनी त्यांनी काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
तर आता गटनेते पदाची जबाबदारी त्यांच्यावरती पडलेली आहे. निश्चितपणे महानगरपालिकेत ते चांगलं काम करतील, महापालिका गाजवतील अशी आशा मी त्यांच्याकडून करतो. आणि या काँग्रेस कमिटीच्या शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या जी जो काही कार्यभार आहे त्याच्याकरता वेगळी कमिटी करून त्या ठिकाणी बदल करून करणं महत्त्वाचं आहे. याच्याकरता मी आज आपल्यासमोर मी श्रेष्ठींना देखील विनंती करतो.
तुमची काय
एकटी सुमन जाधवने फक्त स्टेटमेंट दिलं याच्यावरती, बाकी कुणीच स्टेटमेंट दिलं नाही. अध्यक्षांचं काम होतं त्यावेळी, त्यांनी अशा पद्धतीनं चुकीचे स्टेटमेंट जेव्हा एखाद्या आपल्या खासदारावरती येतात तेव्हा त्या ठिकाणी तुटून पडलं पाहिजे, त्यांनी माफी मागायला लावली पाहिजे होतं. एका भगिनीला या खासदार ठिकाणी जयकुमार गोरे साहेबांची बहीण असली असते तर त्यांनी बोलले असतं का असं? माझा त्यांना सवाल आहे. अशा पद्धतीने बोलतात. तुमच्या या पालकमंत्री पदाला हे शोभत नाही असं मला वाटतं. कारण आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपला विजय झालेला आहे, आपण विजय देखील पचवायला शिकलं पाहिजे. त्या ठिकाणी सगळ्यांना तुम्हाला काहीही डिस डिवचलं नसताना देखील तुम्ही या पद्धतीनं त्यांच्यावरती तुम्ही आरोप केलात, हे चुकीचं आहे, याचा मी निषेध करतो.
एक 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 दोन गोष्टी, दोन मुद्दे, एक व्यक्ती एक पद आणि खासदारांची टीका किंवा तोंडावर ताकदीनं प्रत्युत्तर दिलं, ह्याशिवाय आणखी काय तुमच्या
हा द्यायला
काही कारण आहेत.
कारण असू शकतात का की अध्यक्षांनी राजीनामा द्यावा?
याच्याला वेळ नाही ना. आता मी आता पंधरा ऑगस्ट असू दे, महात्मा गांधी जयंती असू दे, यावेळी वेळेवर होईना झाल्यात. पूर्वी कोणी येऊ दे जाऊ दे, पंधरा ऑगस्ट असू दे, सव्वीस जानेवारी असू दे, महात्मा गांधी जयंती असू दे, महात्मा गांधी जयंतीला परेड व्हायची, सेवादलची परेड व्हायची सगळी समोरच्या बाजू, आणि झेंडावंदन व्हायचं. ते देखील आता टिळकांच्या पुतळ्यासमोर होत नाही, महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर होत नाही. असो, आता आम्हाला कसं कसं
वारंवार जर का तक्रार करून किंवा वारंवार मागणी करून देखील जर का पक्षश्रेष्ठी तुमच्या मागणीकडे दुर्लक्ष केली तर तुमची भूमिका काय असेल?
माझी मी राजीनामा देतो. आम्ही महात्मा गांधींच्या विचारावरती चालणारे लोक आहोत. त्यांनी जर आमचं ऐकलं नाही, आम्ही राजीनामा देऊन घरात बसतो. याच्या काय करायचं? आम्ही एवढं
याची मागणी तुम्ही खासदार प्रणिती असतील किंवा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब असतील यांच्याकडे केली आहे का?
केलं ना, सांगितलं ना, मी मागणी केली आहे, मागणी केल्या म्हणून खूप आहेत म्हणजे आता येणार आहेत का?
काय म्हणले ताई?
मी प्रणितीताईंशी काय बोललो नाही या संदर्भात, मी शिंदे साहेबांशी बोललेलो आहे. सिद्धरामेश्वराच्या स्पर्शाने पुनीत झालेल्या या नगरीमध्ये आज या ठिकाणी आपल्या सर्वांना मी याच्यासाठी बोलवलेलं आहे की काँग्रेस पक्ष हा फार जुना पक्ष आहे. या पक्षाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. ते चार हुतात्मे आहेत, हुतात्मा शिंदे, हुतात्मा सारडा, हुतात्मा अब्दुल कुर्बान हुसेन आणि हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी. या चार काँग्रेसच्या नेत्यांनी येरवड्याच्या जेलमध्ये बारा जानेवारी एकोणीसशे एकतीसला फासावर गेले. त्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली, पंडित जवाहरलाल नेतृत्व नेतृत्व नेहरूंच्या नेतृत्वाखाली या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि सत्तर वर्ष राज्य केलं आणि अनेक मोठ्या मोठ्या चळवळीच्या माध्यमातून असो, मग धरण असतील किंवा रस्ते असतील, पाणी पाण्याची व्यवस्था असेल, अनेक गोष्टी स्वातंत्र्यानंतर काँग्रेसने केलेल्या आहे. आणि सोलापूर महानगरपालिका ही तर ऐतिहासिक नगरपालिका त्यावेळी ठरली, कारण अगोदर नगरपालिका होती. माणिकचंद शहा यांनी महात्मा गांधींच्या पुकारलेल्या असहकार चळवळीच्या मान्य करून सोलापूर शहरामध्ये यावेळी इथं सिंधीचे बन होते ब्रिटिशांचे, ब्रिटिशांचे बन त्यावेळी तोडण्यामध्ये पुढाकार घेतला होता शंकर शिवदार यांनी. शंकर शिवदार यांना गोळी लागली आणि ते धारातीर्थ पडले. ही चळवळ सोलापुरातून चालू झाली. काँग्रेसची चळवळ सोलापुरात, देश पेटला होता पण सोलापुरात फार मोठ्या प्रमाणात चळवळ चालू झाली. त्याच्यानंतर माणिकचंद शहा याने नवी पेठेत असलेल्या नगरपालिकेच्या इमारतीवरती तिरंगा लावून त्या ठिकाणी आम्ही स्वतंत्र झालेलो आहोत असं त्यांनी तीन दिवस झेंडा त्या ठिकाणी लावून त्यांनी दाखवून दिलं देशाला की बाबा आम्ही आम्हाला स्वतंत्र पाहिजे आणि स्वातंत्र्याची चळवळ त्यावेळी सोलापुरातून पेटली. असं काँग्रेस आज या.